आपण पाहत आहात Satyadarshan.
विधानसभा निवडणुकीच्या आधी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळणार? विधानसभा निवडणुकीच्या आधी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रयत्न करत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्याबाबत सरकारला चिमटाही काढला होता.
आम्ही सगळ्या संसद सदस्यांनी मागणी केली. दिल्लीमध्ये काही लोक वेगळी भूमिका म्हणतात. संस्कृत आणि मराठी याच्यामध्ये कारण नसताना प्रश्न निर्माण न करता मराठी मराठी आहे, तिचा पूर्ण इतिहास आहे, तिला मान्यता आहे आणि त्यामुळे अभिजात दर्जा मागण्याच्या संबंधीचा अधिकार हा मराठी भाषेचा आहे, मराठी जनांचा आहे.
दरम्यान गेल्या अनेक वर्षांपासून मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा विषय प्रलंबित आहे, तो आता निकाली निघण्याची शक्यता आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता झाली असल्याची माहिती मिळाली आहे. याबाबत मुख्यमंत्री विभागाकडून संबंधित विभागाला पत्र लिहून याबाबतचा आढावा घेतला जाणार असल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे.